देवळा तालुक्यातील मेशी येथे प्रहार दिव्यांग संघटनेचे अध्यक्ष तथा आमदार ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू यांच्या वाढदिवसानिमित्त दिव्यांग शालेय विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते शालेय साहित्य वाटप करण्यात आले. याप्रसंगी प्रहार शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा जाधव, प्रहार दिव्यांग संघटनेचे तालुकाध्यक्ष अर्जुन देवरे, उपाध्यक्ष पोपट मोरे, तालुका संघटक माधव शिरसाट, प्रवीण देवरे, माजी उपसरपंच भिका बोरसे, जनता विद्यालय आणि उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य गोरख निकम, जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक आधार पानसरे पवार, शरावती बोरसे, रंजना शिरसाट, रामदास चव्हाण, केदा चव्हाण, ज्ञानेश्वर चव्हाण, रामदास अहिरराव, सुपडू चव्हाण, यादू तलवारे आदींसह सर्व दिव्यांग बांधव, विक्रम शेवाळे, पंकज पगार, महेंद्र अबड, त्याचबरोबर सर्व दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी कार्यक्रमाचे नियोजन तालुका संघटक माधव शिरसाट यांनी केले. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी विशाल पाटील, मेशी.
त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. परमेश्वर आई भगवती त्यांना उदंड आयुष्य देवो आणि त्यांच्या पक्षाचं नावच प्रहार आहे, म्हणजे हार नाही. प्रहार म्हणजे हार नाही. तुम्ही बरेचसे जण आपण टी व्हीवरती बच्चू भाऊचं वक्तव्य ऐकलेलं असेल. त्या वक्तव्यामध्ये सर्वसामान्य लोकांसाठी लढणारा एक लोकनेता आहे आणि अशा लोकनेत्याचा आपण या ठिकाणी वाढदिवस साजरा करतोय. मी पुनश्च एकदा आपल्या सर्वांच्या वतीने बच्चूभाऊच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो आणि दिव्यांग क्रांती संघटना शाखा मेशीच्या वतीने असेच उपक्रम आपल्या गावामध्ये राबवले जावे अशी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी माझं मनोगत संपवतो.